नमस्कार महाराष्ट्र सैनिकांनो, मी सूरज गोरे, एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण बोलणार आहे कल्याणमध्ये जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. यात फक्त मनसेने यावर बोललेला आहे. अजून कोणता पक्ष तोंड उघडेना, मुख्यमंत्री तोंड उघडेना. आत्ता मराठी माणसांनी ज्यांना मत दिलं ते आमदार तोंड उघडेना. विचारा ना मराठी माणसांनो, विचारा ना तुमच्या आमदारांना, ज्याला मत दिलं ना त्याला विचारा जाऊन, काय याच्यावर तोंड उघडेना तुम्ही? तुम्हाला त्या भैयांचे मत लागतात तुम्हाला. भैयांच्या मत, एका एका मतासाठी लाचार झालेली. विचारा ना त्यांना, का तुम्ही याच्यावर बोला ना? फक्त एकमेव असा पक्ष आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही या घटनेवर बोलत आहे. बाकीच्यांना ही घटना घडली याचं राजकारण करत आहे. सर्वजण याचं राजकारण करणार, हे लिहून घ्या. आज दिवसभरात फक्त याचे राजकारण करणार. आणि फक्त एकमेव पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे की तो याच्यावर बोलत आहे, आंदोलन करत आहे. या शुल्काला तुरंत अटक झाली पाहिजे, 24 तासाच्या आत अटक केली पाहिजे. माननीय देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे विनंती आहे की 24 तासाच्या आत त्याला अटक केली पाहिजे, नाही तर महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरणार, मोठमोठे आंदोलन होणार, विविध ठिकाणी आंदोलन होणार. असे कित्येक घटना घडतात. तुम्ही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अनेक घटना घडतायत आणि याला तात्काळ अटक करून ज्या कामाला असेल, ज्या नोकरी बिकरीला असेल ना, त्याला तिथून काढून टाकलं पाहिजे, महाराष्ट्रातून हाकलून दिलं पाहिजे. तेव्हाच हा महाराष्ट्राला फायदा होईल. हे सगळे भैये काढून दिले पाहिजे. आणि असा एकमेव नेता आहे राजसाहेब ठाकरे, ते फक्त महाराष्ट्रासाठी बोलतात, मराठी माणसासाठी बोलतात, विकासावर बोलतात. आणि तुम्ही मराठी माणसं ज्या आमदाराला मत दिलंय ना त्या आमदाराला आता फोन लावा, म्हणा हे अधिवेशन चालू आहे ना, यात या विषयावर बोल. का बोलतो, बोलतो का पाहू? नाही बोलणार. लिहून घ्या, लिहून. फोन सकट उचलणार नाही. इथं फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे की याच्यावर बोलणार. आपण यासाठीच व्हिडिओ बनवला की महाराष्ट्र नवनिर्माण सेना अडचणीच्या काळात मदत करते. हे पहा, आणि मतदानाच्या वेळेस मराठी माणूस त्यांना विसरला जातो, मराठी माणूस मत देत नाही.
अत्यंत वाईट परिस्थिती आहे. मनसे ही मराठी माणसांची आहे आणि मराठी माणूस हा दुसऱ्या इतर पक्षांचा आहे. ज्यांनी फक्त महाराष्ट्र लुटून ठेवला त्यांचा हा मराठी माणूस आहे आणि मनसे हा फक्त मराठी माणसांसाठी बनलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद. इथंच थांबतो.